नमस्कार. घराघरात विजेचे स्मार्ट मीटर येऊ लागले आणि वीज ग्राहकांचा विरोध वाढू लागला. शक्यतो कधीही नमतं न घेणारे Devendra Fadnavis आता मात्र नरमलेले दिसत आहे. लोकसभा निवडणुकीने त्यांना बरेच काही शिकवले असल्याचं दिसत असून आता त्यांनी नरमाईची भूमिका घेतली असल्याचेही दिसू लागले आहे. मराठा समाजाचा मोठा फटका त्यांना लोकसभा निवडणुकीत बसलेला आहे. ओबीसी हा भाजपचा DNA आहे असं सांगणारे फडणवीस आता मराठ्यांची माफी मागण्यापर्यंत आलेले आहेत. जनता वठणीवर आणू शकते याची जाणीव त्यांना झाली असावी बहुतेक. मागील काही दिवसापासून विजेच्या स्मार्ट मीटरच्या विरोधात सुरू असलेल्या जनआक्रोशाची दखल आता राज्य सरकारने घेतली आहे. घरगुती वापरासाठी स्मार्ट मीटर लागू केले जाणार नाहीत, त्यासाठी पूर्वीचीच पद्धत कायम राहील असं उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री Devendra Fadnavis यांनी आता सांगितलं आहे. मुंबईत भारतीय जनता पक्षाच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत फडणवीस यांनी सामान्य वीज ग्राहकांसाठी स्मार्ट मीटर लावण्यात येणार नाहीत असे स्पष्ट केले असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकारांना दिली. त्यामुळे आता घरगुती आणि लहान व्यावसायिकांसाठी स्मार्ट मीटर न लावता ते केवळ औद्योगिक आणि मोठ्या वीज ग्राहकांसाठी लावली जातील असे स्पष्ट झाले आहे. आधीच्या निर्णयानुसार 2.16 कोटी सर्वसामान्य ग्राहकांच्याकडे स्मार्ट वीज मीटर बसवले जाणार होते. त्यासाठी 4 कंपन्यांना कंत्राटही देण्यात आलं होतं. स्मार्ट मीटरचे कंत्राट Adani power, Genus company, NCC company, Monte Carlo या कंपन्यांना देण्यात आले होते आणि येत्या आठवड्यापासून ते बसवण्यास सुरुवातही होणार होती. आता मात्र फडणवीस यांच्या घोषणेमुळे सामान्य वीज ग्राहकाकरिता स्मार्ट मीटर आणली जाणार नाहीत हेही स्पष्ट झालं आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत बसलेला मोठा दणका फडणवीस यांना बरेच काही शिकवून गेला असल्याचं दिसत आहे. आता समोर विधानसभेची निवडणूक आहे, त्यामुळेच फडणवीस नरमले आहेत अशी चर्चाही आता सुरू झाली आहे. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.